दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंब्र्यात मराठी आणि हिंदी भाषिक वाद चव्हाट्यावर आलाय. मराठी का येत नाही विचारणाऱ्या तरुणाला माफी मागायला लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंब्र्यात फळ विक्रेत्याला मराठी का येत नाही असं एका मराठी तरुणानं विचारलं आणि त्यावरून वाद निर्माण झाला. त्यानंतर मराठी भाषिक तरुणावरच मुंब्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला. हिंदी येतं तर हिंदीत बोल असं म्हणत तिथल्या जमावानं तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. या दरम्यान तरुणाला शिवीगाळ आणि धमक्याही दिल्या जात असल्याचं व्हिडिओत ऐकू येतंय.
हिंदी में बोल देना. एक मिनट, 2 मिनट, 2 मिनट भाई, 2 मिनट, 2 मिनट.
शिवा कशाला दिला? मी
भाई, 2 मिनट रुक जाओ ना, 2 मिनट शांत हो जाओ ना भाई.
मला बोलू दे ना.
हाँ, बोलो बोलो, इधर बोलो, इधर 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 बोलो.
मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी?
दोबारा
गलती क्या हुई थी?
कुछ भी गलती हो गई, मुझे माफ कर दो.
लोगों को मराठी बोलने पे मजबूर किया, मराठी नहीं आती तो मैंने आपको बताना बोला, कैमरा बंद करूंगा, मैंने ये सब बोला.
ऐसा बोला है.
गलती क्या हुई वो बता भाई.
उससे बात कर लो.
ओ नासिर भाई, क्या गलती किया था इसने?
हाँ, मैं ही बोलता, ठीक है, मैं ही बोलता, बीच में कोई बोलेगा नहीं.
हाँ, तू ही बोल फिर. कोई नहीं बोलेगा.
ये देखो, 10 जन चिल्लाएंगे तो कुछ समझ नहीं आएगा.
अरे बोल ना भाई, तू रिकॉर्ड हो रहा है, बोल.
उसको मैं मराठी में पूछा ये कितने का, उसने बोला इतने इतने का. मैं बोला 10 रुपये ज्यादा हो रहा है, 50. मी मराठीमध्ये बोललो 50 रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोललो 50 रुपये घे. तो बोलतो मला मराठी येत नाही. मराठी येत नाही तर कशाला एवढं किती वर्ष झालं तुला महाराष्ट्रामध्ये? तो मी ऐसे ऐसे बोलतो, ऐसे ऐसे बोलतो. हा, हे बघ,
मराठी काय के लिए ले रहा है ये बोला, ये
वही बोला उसने, मराठी में वही बताया.
हा, मी बोललो महाराष्ट्रामध्ये राहतो तर कशाला मराठी येत नाही तर तुला असा बोललो मी.
आधा घंटे में बहन तो पूरा मुंब्रा बंद करवा दूंगा.
शिवा नाही दिल्या का?
ये बोला तूने, ये बोला. भाई भाई, एक मिनट, एक मिनट, कोई मारेगा नहीं, हम लोग हैं.
महाराष्ट्रात धमकी नका देवा पण.
तूने ये वर्ड बोला, तूने ये बोला,
मी माफी मागितले ना. हा, गाली नहीं दिया क्या पर?
तूने ये बोला मुंब्रा पूरा बंद करा दूंगा, ये वर्ड बोला.
गाली नहीं दिया पर मैंने गाली नहीं दिया.
मैं क्या पूछ रहा हूँ, तूने ये बोला, क्या बोला, क्या बोला, क्या बोला मुंब्रा?
हाँ, बोला मेरा माफ, हाँ गलती हो गई, मुझे माफ कर दो. ये देखो, गाली नहीं दिया क्या मैंने? 10 लोग घेर रहे हो गया ना?
ए, फोन लगाया पुलिस को?
हाँ, आ रही, आ रही, आ रही पुलिस।
भाई, पुलिस आ रही है, उसको लेके जाएगी, थोड़ा शांति रखो.
तूने ये वर्ड बोला क्या?
10 जण एवढं.
या दरम्यान काही जण त्याच्यावर शिव्या दिल्या असल्याचा आरोप करतात. मात्र तरुण आपण कोणालाही शिव्या दिल्या नसल्याचं सांगतोय. एक तरुण यावेळी त्याला मारहाण करण्याच्या उद्देशाने चेहरा पकडतो. यावेळी तरुणाला तू मुंब्रा बंद करणार अशी धमकी दिली का, अशी विचारणा करतात. अखेर तरुणाने माफी मागितल्यानंतर सगळे शांत होतात. पण या घटनेनंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंब्रा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.